महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, धाराशिव, पुणे, मुंबई, भिवंडी, संगमनेर, अहमदनगर, इचलकरंजी, नांदेड, नाशिक, जालना, बीड, सांगली, सातारा, कोल्हापूर, मालेगाव तसेच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील सर्व तेलुगू भाषिकांच्या आग्रहानुसार महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक एकता संघर्ष समिती स्थापना करून महाराष्ट्र राज्य निमंत्रकपदी डॉक्टर गोवर्धन सुंचू व महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी श्रीनिवास संगा यांची एकमताने निवड करण्यात आली. तसेच लवकरच महाराष्ट्र राज्य तेलुगू एकता संघर्ष समिती राज्यातील सर्व तेलुगू समाज बांधवातील प्रमुख लोकांची बैठक आयोजित करून महाराष्ट्र राज्य तेलुगू भाषिक कार्यकारिणी जाहीर करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.